वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तू अगदी बरी झाली असशील, अगदी शहाणी झाली असशील ना, तरी मी माझ्या पहिल्या सलोनीला नाही विसरू शकत. अगं गंभीर स्वरूपाची जखम बरी जरी झाली ना तर ती आयुष्यभर नाजूक राहते.
त्या बरं झालेल्या गंभीर जखमेचं कारण मला त्रास देत आहे दीदी. माझी केस तुमच्या इथेच नोंदवली गेली आहे ना?
तुमची केस म्हणजे तुम्ही पडलेला तेच ना?
का? माझ्या नावाची अजून कुठली केस होती का? हे बघ केतन, मी काहीही विचारताना आढेवेढे घेणार नाहीये आणि तू सांगतानाही आढेवेढे घेऊ नकोस.
ती जबाबदारी माझी, तू विचार.
केतन, माझं माझं अबॉर्शन झालंय.
काकी, काकी, काकी,
काय ग, काय झालं ओरडायला?
हा काय खेळ मांडलायस तू?
खेळ? कसला खेळ?
हे बघ, वेड घेऊन पेडगावला जाऊ नकोस. सलोनी केतनच्या घरी का गेली होती?
काय? कधी? मला काहीच माहित नाही.
काकी, तू अति करतेस. I warn you.
ए बाळसायली, मी काय सांगितलं ते विसरलीस का? यापुढे मी जे करेन ते तुला सांगून करेन. जर केतन माझ्या डावातला पत्ता असता तर मी आधीच ओपन केला नसता का?
कसला डाव, कसला पत्ता?
<laughs> हे घर उधळण्याचा डाव.
केतन माझ्या यादीत नव्हता. हा, आता सलोनीला काय वाटलं, ती तिथे का गेली हे सलोनी आल्यावर कळेल.
ते कळलंय मला. तिथे जाऊन तिने
तिने काय बोल, अगं बोल, अगं मनात काही ठेवू नकोस.
काही नाही, तुझ्याशी काही बोलणं म्हणजे ना,
माकडाच्या हातात कोली की स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं, त्यापेक्षा दगडावर डोकं आपटणं योग्य. थांब, खेळ असा अर्धवट सोडून जाऊ नकोस. मला तुला माझी पुढची खेळी सांगायची आहे आणि त्याआधी तुमचे आभारही मानायचे आहेत. असंच नेहमी नेहमी मला गुपचूप मदत करत राहा. माझ्या या उधळ्या खेळामध्ये रंग भरत राहा. तुला उलट प्रतिउत्तर करायचं नाही.
नाही नाही तुझं होऊ दे ना, मग मी ठरवते काय बोलायचं ते.
डावास प्रतिडाव. मजा येईल हा, एकदम मजा येईल. खेळात समोरून चाली रचल्या गेल्या की ती फोडायला मजा येते. सुरेखाला सांग, एवढ्या तेवढ्याने डोकं काय धरून बसतेस? म्हणावा अजून बरंच काही सहन करायचं आहे. तशी ती माझी जास्तच लाडकी, म्हणून सगळ्यात जास्त कीव मला तिची येते. आपण तिच्याच खोलीत बोललो तर?
खबरदार तिच्या खोलीत पाय ठेवशील तर.
अगं तिचं डोकं कशाने दुखतंय?
डोकेदुखीचं कारणच विचारताय, डोकं कशाने दुखतंय म्हणून.
मला तिला बघायचंय.
तू बघितलं नाहीस ना तरी तिचं डोकं दुखायचं थांबू शकतं. आणि काकी, मी तुला परत एकदा वॉर्न करते, डोक्यात जाऊ नकोस हा. मला माझी मर्यादा सोडायला लावू नकोस.
लावणार काय करशील?
आपलं नातं विसरेन, तुझं वय विसरेन. आणि
गरजते हैं वो बरसते नाहीये सायली बाळ. बरं जाऊ दे, या सगळ्यात महत्वाचं बोलणं राहिलंच. माझ्या खेळातली पुढची चाल
हे बघ, मला तुझी वायफळ बडबड ऐकण्यात ना काहीच इंटरेस्ट नाहीये.
ऐकून घे, नंतर मला बोलू नकोस की मी सांगितलं नाही म्हणून. आज दुपारी माझ्या हाती फार महत्वाची बातमी लागली आहे.
सलोनी ॲडमिट होती ना, तेव्हा तिच्या डोक्याचं ऑपरेशन झालं आणि पोटाचं.
This is none of your business काकी.
मला अशी डिस्टर्ब करू नकोस. मी माझा मुद्दा विसरते ना. काय म्हणत होते मी? सलोनीची ती भानगड कशामुळे झाली ग ती पोटोशी? तर या गिरीशचा हात तर नाही ना?
गिरीश? नाही नाही, ही बाई तीच चूक करते जी मी केली होती.
विचारात पडलीस? गिरीशचा हात नसेल तर मग कुणाचा?
असं काही नाहीये
खोटं खोटं बोलतेस. कोंबडा कितीही झाकला म्हणून सूर्य उगायचा थांबत नाही. कितीही काही झालं तरी सलोनीच्या पोटातलं पाप.
काकी.
सायली, अगं काय चालू आहे बाहेर?
सुरेखा बाळ,
काय नाही दीदी,
अगं किती वाचवाल एकमेकांना. लक्षात ठेव, आता तुम्ही सगळ्या माझ्या हातातल्या बाहुल्या होत जाणार आणि आता माझा पुढचा डाव हाच असणार. सलोनी तुमचं जगणं असह्य करणार. तिच्या या प्रेग्नन्सीचं खापर ती तुमच्यावरच फोडणार. या घरात भूतो ना भविष्य कलह होणार. नाईलाजाने हे सगळं थांबवायला तुम्हाला माझे पाय धरावं लागणार. या इस्टेटीतला माझा हिस्सा घेऊन मी
असं काही होणार नाहीये काकी. तुझ्या या विकृत इच्छेची वाताहात करेन मी. तुला हाताला धरून घराबाहेर काढीन असं ठरवलं होतं, पण आता नाही. तू मरेपर्यंत याच घरात राहशील.
या इस्टेटीतला माझा हिस्सा घेऊन मी
असं काही होणार नाहीये काकी. तुझ्या या विकृत इच्छेची वाताहात करेन मी. तुला हाताला धरून घराबाहेर काढीन असं ठरवलं होतं, पण आता नाही. तू मरेपर्यंत याच घरात राहशील. माझ्या वडिलांच्या शब्दाला मी पूर्ण न्याय देईन, पण राहशील ती हात जोडून आणि मान खाली घालून. आणि ती वेळ तुझ्यावर तुझं महत्वाचं प्यादच आणणार सलोनी.
स्वप्न पाहतेस?
नाही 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 नाही, तुझं भविष्य सांगतेय मी, आणि हे असंच होणार आहे.
<laughs> बिचारी बिचारी स्वतःला ब्रह्मदेव समजायला लागलीये. <laughs> पण तुमचं भविष्य मी लिहायला सुद्धा सुरुवात केलीये. सलोनी बेटा, सलोनी कुठे आहेस तू? सलोनी बेटा.
तू इथे बसलीस? तुला किती शोधतोय आम्ही अगं. तिथे केतन दीदी सगळेच टेन्शन मध्ये आहेत. चल आता
कुठे?
घरी. आणि कुठे
मला नाही यायचंय त्या घरी.
का? हा दीदी, मी म्हंटल होतं ना तुला, इथेच आहे ती. हो, आम्ही निघतो लगेच. मी केतनला पण सांगते. हम्म, चल आता.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मला नाही यायचंय.
सलोनी, का अशी वागतेस ग तू? अगं चल, रात्रीचे अकरा वाजले, चल लवकर.
कशाला त्या घरात येऊ ज्या घरात मनाचा गुंता वाढतो? तिथली रहस्यांना जीव घेतात. मी कोण आहे याची ओळख होते न होते आता हे रहस्य. मी गर्भवती होते.
असं कोण म्हणालं?
मला तुमच्यापेक्षा कमी कळत असेल पण मी मूर्ख नाहीये. अजून काय काय माझ्यापासून लपवलं जात असेल कुणास ठाऊक. तुम्ही तुम्ही सगळे माझ्यासमोर एक वागता, माझ्या माघारी तुम्ही कसे आहात कुणास ठाऊक.
सलोनी, आम्ही कसे आहोत असं वाटतं तुला? तू घरी आली नाहीस म्हणून वेड्यासारखी इतक्या रात्री आम्ही का वणवण करू? दीदीचं तर डोकं दुखून फुटायला आलंय, तरी ती त्या पोलीस स्टेशनमध्ये गेली, हॉस्पिटलमध्ये गेली, जिथे आज दिवसभर तू गेली होतीस.
त्या हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरनीच सांगितलं तुम्ही माझ्या बहिणी आहात. त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून मी तुमच्या त्या गूढ घरात आले. पण आता
आता काय, आम्ही बहिणी आहोत ह्यावर तुला संशय आहे? सलोनी, सलोनी बाळा, तू स्वतःलाही त्रास करून घेतेस आणि आम्हालाही त्रास देतेस.
तोच त्रास होऊ नये म्हणून मी इथे बसलीये ना. तू जा.
सॉरी, माझ्याकडनं बोलण्यात चूक झाली. तू घरी चल, आपण आपण घरी जाऊन बोलू.
नमस्कार सलोनी मॅडम, नमस्कार.
तुम्ही तुम्ही इथे काय करताय?
तुमचा पाठलाग. पोलीस स्टेशनमधून तुम्ही अशा रागारागात निघून गेलात, म्हटलं कुठे जाल काय कराल, उगाच जीवाचं काही बरं वाईट करायला नको ना, म्हणून तुमच्या मागावर होतो. <laughs> तुम्ही तुमच्या बहिणीबरोबर घरी जा.
मी तुमचं ऐकेन या भ्रमात राहू नका.
सलोनी मॅडम, हा सभोवतालचा अंधार फार विचित्र आहे. अबॉर्शन झालं की नाही या प्रश्नाने हैराण झालात. हे बघा, अशा अंधारात हरवाल ना तर त्या प्रत्यक्ष त्रासाने त्रस्त व्हाल. जा घरी जा. घर नावाच्या सुरक्षा भिंतीत, त्या भिंती अनोळखी वाटल्या ना तरी सुद्धा त्याच तुमचं संरक्षण करतील. जा, नका हट्ट धरू.
तुम्ही इतका वेळ तिला समजावताय, तुम्ही कोण आहात?
मी हरीश, हरीश देसाई, मी पत्रकार आहे. ह्या मॅडमना आत्तापर्यंत दोनदा भेटलो. हुशार आहेत. सलोनी, हुशारी असणं वेगळं आणि तिचा वापर करता येणं वेगळं. परत सांगतोय, घरी जा.
मला घरी जायचं नाहीये.
ठीक आहे. तुमचं नाव सायली ना? सोडा तिचा नाद आणि घरी जाऊन मस्तपैकी आराम करा.
तुम्ही ताणून देऊ शकता, पण मी नाही. माझी सख्खी बहीण आहे ती.
हां सलोनी मॅडम, कळतंय का काही? आपला हट्ट एवढा मोठा का करताय? हे घट्ट नातं उगाचच का बिघडवताय? उद्या सूर्य परत उगवेल, नवा दिवस सुरू होईल, मग नव्याने करा ना चौकशी.
सलोनी बाळा चल ना, आपण जे इथे उभं राहून बोलतो ते घरी जाऊन सुद्धा बोलू शकतो ना. हा केतन, हो अरे मिळाली ती. जरा अस्वस्थ आहे, त्याच्यामुळे तिला समजावण्यात तुला कॉल करायचा राहून गेला. नाही तू घरी जा, आपण उद्याच भेटू. बाय. सलोनी
ठीक आहे, येते मी, पण एक लक्षात ठेव, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि मिस्टर हरीश, तुम्ही लक्षात ठेवा, पुन्हा जर माझा पाठलाग केलात ना तर जेलमध्ये टाकीन तुम्हाला.
येस, नक्कीच मला आवडेल जेलमध्ये जायला. त्याआधी तुम्ही तुमच्या बहिणीबरोबर घरी जावा.
thank you.
ते राहू दे, आधी तिच्या मागे जा.
हर्षदा, हर्षदा,
मायेची सावली.
हर्षदा, हर्षदा, इथे काय करतेस? हा, किती वाजले? झोपली नाहीस? अगं असं दगडासारखं काय बघतेस माझ्याकडे? अगं किती वाजलेत? हे बघ हर्षदा, एक हिमांशू गेला म्हणून असं जगायचं का? असं वागायचं का? अण्णांचा विचार कर, त्यांच्या मनाला किती यातना होत असतील. हे बघ, आपण उद्या डॉक्टरांकडे जाणार आहोतच, पण काय ना की आम्ही किती प्रयत्न केले ना तरी तू सुद्धा काही प्रयत्न केले पाहिजेस ना. हे बघ, हे बघ हर्षदा, वस्तुस्थिती समजून घे. हिमांशू आता आपल्यात नाहीये. हो हर्षदा, हिमांशू आपल्यात नाहीये, तो मेलाय. शुद्धीत आहे, तो मेलाय. Thanks. नको त्यावेळी शहाणपणा शिकवायला गेलो. ठीक आहे, चल झोपायला चल.
सॉरी.
सॉरी. आ ठीक आहे, बरं.
रागवलास?
रागवलो नाही, ठीक आहे. कानाखाली एकच टोल पडला म्हणून आनंद आहे. साडेबारा वाजलेत ना, यावेळी एकच टोल योग्य आहे. <laughs> अर्धा तास आधी अभ्यास संपून आलो असतो तर बाराच वाजले असते. हो, मस्करी केली की हसायचं असतं मॅडम. अशी काय बघतेस? मला घाबरवायचा विचार आहे का मॅडम? हां, अगं हे काय करतेस?
आपण गप्पा मारूया.
काय आत्ता यावेळेस? नको नको, मला उद्या कॉलेजला जायचं आहे.
नको ना, आपण दोघांनीच गप्पा मारूया.
अगं हर्षदा सोड, अगं सोड मला, नको सोड. थांब मी आईला बोलवतो.
माझ्याजवळ बसायला घाबरतोस?
हो नाही म्हणजे अगदीच हो नाही पण हो. वा काय हसू फुटतंय हा. एक मिनिट एक मिनिट, तू माफ केलंस का? तू चक्क हसतीयस म्हणजे तुला अजूनही हसता येतंय?
हो मग, मला हसायची बंदी आहे का?
अगं नाही, उलट तू हसावीस, पहिलीसारखी व्हावीस म्हणून तर आम्ही सगळे प्रयत्न करतोय.
सगळे कशाला, तू एकटाच पुरेसास मला हसवायला.
हम्म <laughs> बरं आहे. गेल्या जन्मी बहुतेक जोकर होतो ना
आणि काय रे, मला रडवलंस का इतकं?
मी? अरे आता म्हणालीस हसवतो, आता म्हणतेस रडवतो. नाही नाही तुला नक्की म्हणायचं काय?
काही नाही, तू तू फक्त असा माझ्या शेजारी बस. आता किती बरं वाटतंय.
हर्षदा
परत परत मला सोडून जाऊ नकोस.
नको सोड.
केतन, काय चाललंय हे?
हा अगं मलाच कळत नाही काय चाललंय. मी अभ्यास करून जात होतो माझ्या खोलीत झोपायला आणि हिला इथे बघितलं म्हणून थांबलो.
अरे ही माझ्याजवळ झोपली होती, इथे कशी आली?
मला काय माहित, घेऊन जा हिला.
हर्षदा, आज चल.
तुम्ही कोण आहात? तू काही बोलत का नाहीयेस? अरे सांग ना यांना, या मला तुझ्यापासून अशा दूर का नेत आहेत? बोल ना, बोल ना रे हिमांशू.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाच्या. माझ्याकडे बघून काही होणार नाही. बघायचंच असेल ना तर या तुझ्या लाडक्या घराकडे बघ आणि तुझ्या बहिणींकडे. फार तकलादू झालेत या घराच्या भिंती आणि तुमची नाती.
काकी, तोंड सांभाळून बोल.
तोंड सांभाळून बोलल्याने झालेलं नुकसान भरून येणार नाही. मजा मारणारे मारून गेले आणि तुम्ही बहिणींनीही मजा करून घेतली आणि झालेलं पाप सोयीस्कररित्या लपवलं. कोण कोण होता ग या सगळ्यांच्या पाठीमागे? तो गिरीशच ना?
काकी, काकी.
सायली, कसला विचार करतेस?
घरी जायचंय.
घरी जायचा? तुला घरी जावत नाहीये का? शा, माझ्या मनात तो विचार आला कसा नाही? हम्म, आता घरचे लगेच सांगणार, लागा काम धंद्याला.
केतन, हे हरीश देसाई पत्रकार आहेत. सिया दिदीच्या केसवर हे प्रकाश टाकणार आहेत.
टाकणार आहेत? मुहूर्त बघतायत का?
मुहूर्त नाही, संपूर्ण माहिती. कोणतीही माहिती संपूर्ण मिळत नाही तोपर्यंत मी न्यूज कव्हर करत नाही.